हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रूम नंबर 17 मधलं नातं. गौरी कर्वे कोल्हापुरातून आलेली साधीशी पण बुद्धिमान मुलगी. तिचा स्वभाव शांत, पण नजरेत एक तीव्रता होती. ती नुकतीच पुण्याच्या सिंहगड आर्ट्स कॉलेजमध्ये पहिल्या वर्षाला दाखल झाली होती. तिचं स्वप्न इतिहास विषयात मास्टर्स करून प्रोफेसर बनायचं. तिच्यासाठी पुणं एक स्वप्न होतं. पण स्वप्नातही तिला वाटलं नव्हतं की पहिल्याच रात्रीपासून तिच्या आयुष्यात काही अनामिक घडू लागेल. तिला हॉस्टेलमध्ये जागा मिळाली. नीलवसंत वसतिगृह. जुनं पण नामवंत. तिला दिली गेलेली खोली, रूम नंबर 17. रूममध्ये पाय ठेवल्यावरच एक विचित्र गारवा अंगावर आला. कोपऱ्यातील आरशात लखलखत्या नजरा चमकल्या. पहिल्या रात्री तिला झोप येत नव्हती. खिडकीच्या दिशेनं वारा वाहत होता. खालून कुणीतरी रेडिओवर जुना गझल लावला होता. अचानक ती भुवया मिटत होती. तेवढ्यात एक हलकासा स्पर्श तिच्या मानेवर झाला. भास वाटला, पण त्यात काहीतरी होतं. एक क्षणभर ती शहारली. दुसऱ्या दिवशी सकाळी कॉलेजमध्ये ओळखी करताना तिची भेट झाली संकेत देशमुखशी. तसा देखणा, जरा उंच आणि डोळ्यांत काहीतरी दडपणारी शांतता. "तू रूम नंबर 17मध्ये राहतेस ना?" तो थेट विचारतो. "हो, पण तुला कसं कळलं?" "असंच. आधी एक ओळखीची मुलगी होती तिथं." गौरीला विचित्र वाटलं, पण ती पुढे काही बोलली नाही. संकेत आणि गौरी यांचं नातं हळूहळू वाढायला लागलं. कॉफी ब्रेक्स, कॅन्टीनमधल्या संध्याकाळी आणि एकमेकांकडे टक लावून बघणं. रात्रभर वाट पाहत असताना रूम नंबर 17मध्ये तिचं एकटेपण तिच्यावर कुरघोडी करू लागलं. अशाच एका रात्री संकेतचा फोन आला. "तुला झोप लागली नाही ना? खिडकी उघडी आहे ना?" "आहे का?" "हो." "मग पाठमोरी झोप. तुला जाणवेल." "काय?" "ते, जे तुला दरवेळी जाणवतं." गौरी थक्क झाली. तिला कोण सांगतंय? संकेतला हे कसं माहीत? एक रात्र पावसाने चिंब तिचं अंग भिजलेलं. संकेत तिच्या खोलीच्या खालच्या मजल्यावर होता. तो वर आला. गौरी पहिल्यांदाच स्वतःला जाणीवपूर्वक आरशात न्याहाळत होती. आरशात तिच्यामागे एक सावली उमटली होती.
संकेत तिला मिठीत घेतो. त्यांच्या शरीरांची उष्णता एकमेकांशी मिसळते. कधी शब्दांनी तर कधी मूक स्पर्शांनी ते संवाद करतात. त्या रात्री एकच वाक्य आठवत राहिलं. तुझ्या शरीराच्या प्रत्येक भागाला तू ओळखतेस, पण तुझ्या खोलीच्या भिंतीला काय माहितीये ते नाही. गौरीचा अभ्यास बिघडत चालला होता. ती संशयाने ग्रासली होती. रूम नंबर 17चा इतिहास तिने शोधायला सुरुवात केली. 3 वर्षांपूर्वी त्याच रूममध्ये प्राजक्ता नावाची मुलगी आत्महत्या करून गेली होती. कारण काय? अज्ञात. पण तिचा प्रियकर कोण होता? संकेत देशमुख. गौरीने त्याला समोरासमोर विचारलं. खरं आहे, मी तिचा होतो, पण मी तिला मारलं नाही. तिनेच उडी घेतली माझ्यासमोर. गौरी गोंधळली. मग मी काय आहे? प्राजक्ताची जागा? तू तुझी आहेस, पण रूम नंबर 17 ती निवडते. गौरी काही दिवसांसाठी गावी गेली. तिचं मन बेचैन होतं. परत आल्यावर खोलीत आल्यावर तिच्या उशाखाली एक चिठ्ठी होती. माझं नातं तुझ्याशी आहे, पण तू रूमशी वचनबद्ध आहेस. संकेत. ती खाली धावत गेली. हॉस्टेलमधील मॅट्रनकडे. संकेत कुठं आहे? बाळ, संकेत देशमुख? तो तर 3 वर्षांपूर्वी गेला रे. तू कोणाबरोबर बोलतेस? गौरीच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या फोनमध्ये त्याचे मेसेजेस होते. म्हणजे तो खरा होता? की फक्त त्या खोलीचं सत्य? शेवटी एक रात्र तिने स्वतःला आरशात पाहिलं. तिच्या मागे संकेत होता आणि त्यांनी शेवटचं एक मिठी घेतली, जी सत्य आणि भास यांच्या सीमारेषेवर उभी होती. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.